नरेडकोच्या वतीने आयोजित होमेथॉन 2023 प्रॉपर्टी एक्स्पोला शनिवारी 23 तारखेला केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार आदी मान्यवरांनी भेटी दिल्या. विशेष म्हणजे या प्रदर्शनास प्रचंड प्रतिसाद लाभला. गेले 3 दिवस या प्रदर्शनाला सुमारे 42 हजारांहून अधिक नागरिकांनी भेटी दिल्या. 3 दिवसात सुमारे 230 ग्राहकांनी घर तसंच शॉपचं बुकिंग केलं. नाशिककरांच्या या प्रतिसादाबद्दल स्टॉल धारकांनीही समाधान व्यक्त करत नरेडकोने जे व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय त्याचं कौतुक केलंय.
येतात, वेगवेगळ्या ठिकाणी बुकिंग करता येते, वेगवेगळे प्रोजेक्ट बघता येतात. आपले पण प्रोजेक्ट कॉलेज रोडला, महात्मानगरला, समर्थनगरला, इंदिरानगरला, पाथर्डीला, दिंडोर रोडला प्रोजेक्ट आहेत आणि सर्व 3 BHK flats आहेत. आणि कमर्शियलमध्ये पण आपल्याकडे बरेचसे ऑप्शन अवेलेबल आहेत की जे साधारण 200-250 स्क्वेअर फीटपासून 1000 स्क्वेअर फीटपर्यंत आहेत. धन्यवाद.
भाविक ठक्कर, शिल्पा इस्टेट्सतर्फे एक नरेडको आयोजित होमेथॉन प्रदर्शनाला खूपच चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. बऱ्याच साईट व्हिजिट आणि स्पॉट बुकिंग देखील झालेल्या आहेत. तर मी सगळ्या नाशिककरांचा आभार मानतो, त्यांनी एवढा चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल, आणि नरेडकोच्या ऑर्गनायझिंग टीमचं पण आभार मानतो, त्यांनी एवढं चांगलं प्रदर्शन भरवलं, चांगली त्याची ब्रँडिंग मार्केटिंग झाली आणि लोकांपर्यंत आपण पोहोचू शकलो आणि त्यांना या एक्झिबिशनबद्दल माहिती देऊ शकलो आणि त्यांना इकडे इन्व्हाइट करू शकलो.
होमेथॉन नाशिक या प्रॉपर्टी एक्झिबिशनमध्ये आपण स्पेशली आपल्या स्टॉलवरती प्रभू काउंटी म्हणून माझा प्रोजेक्ट आहे, त्यामध्ये होमेथॉन एक्सपोच्या याच्यामध्ये बुकिंग केल्यास चांदीचे नाणे आपण गिफ्ट देतोच आहे. त्याचबरोबर आम्ही पर्यावरणपूरक असं सायकल, इलेक्ट्रिक सायकल ही प्रत्येकाला फ्लॅट बुकिंगवरती 2 BHK, 3 BHK flat booking केल्यास त्याला एक स्पेशल गिफ्ट म्हणून देत आहे या 5 दिवसाच्या याच्यामध्ये. यापूर्वीसुद्धा पॅसिफिक बिल्डर यांनी सायकलचं पर्यावरणाच्या पूरक हे करण्यासाठी जवळजवळ 15 ते 20 सायकल्स आतापर्यंत आपण एक 5 ते 2-5 वर्षामध्ये लोकांना दिलेले आहे. मी स्वतः सायकलिस्ट पण आहे आणि मी स्वतः पंढरपूरवारी मी आणि माझा मुलगा 5 वर्षापूर्वी पंढरपूरवारी 365 किलोमीटर सायकलवारी पूर्ण केलेली आहे. त्यापासून मी प्रेरणा घेऊन प्रत्येकाला सायकल गिफ्ट द्यावी हे माझ्या मनामध्ये आलं.
Hello everyone, welcome to Deepak Builders and Developers. मैं देवश्री चंदे हूँ, दीपक चंदे की डॉटर, एंड अभी फ़िलहाल मैं सेल्स एंड मार्केटिंग डिपार्टमेंट देख रही हूँ. सो राइट now हमारे 15 प्लस ऑन गोइंग प्रोजेक्ट्स हैं commercial and residential, and 5 plus launch होने वाले हैं 2024 में. So I would invite you all कि प्लीज़ आइए हमारे स्टॉल पे भी, हमारे सैम्पल फ्लैट में भी, एंड देखिए सारे जो हमारे पोर्टफोलियो में अभी प्रोजेक्ट्स हैं which are ongoing as well as to be launched.
सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचं स्वप्न साकार करण्यासाठी National Real Estate Development Council नरेडकोतर्फे 21 ते 25 डिसेंबरपर्यंत सकाळी 10 ते रात्री 8 असे 5 दिवसांचं होमेथॉन प्रदर्शन नाशिक शहरातील गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदान येथे आयोजित करण्यात आलं. या प्रदर्शनाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सकाळपासूनच प्रदर्शनाला भेट देण्यासाठी गर्दी केल्याचं दिसून आलं. या प्रदर्शनात 15 लाख ते 12 कोटी रुपयापर्यंतच्या घरांचे पर्याय नागरिकांसाठी उपलब्ध असल्यानं नागरिकांचा प्रदर्शनाला प्रतिसाद लाभत आहे. इतकंच नव्हे तर मुंबई, पुणे, विदर्भातील नामांकित बांधकाम व्यावसायिकही या प्रदर्शनात सहभागी झाले. तिथल्या स्टॉललाही नागरिक भेटी देत आहेत. यावेळी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी प्रदर्शनाला भेट देत विविध स्टॉल्सला भेटी दिल्या. यावेळी नरेडकोच्या वतीनं डॉक्टर भारती पवार यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री भागवत कराड यांनी देखील प्रदर्शनाला भेट दिली. यावेळी डॉक्टर भारती पवार यांनी या प्रदर्शनाचं कौतुक केलं.
नरेडको नाशिक होमॅथॉनचं प्रॉपर्टी एक्सपो या वर्षीचं घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आयोजित केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातनं सर्व नाशिककरच नाही तर आजूबाजूच्या आमच्या जिल्ह्यातली, मुंबई पुण्यातली सुद्धा आमच्या नाशिकमध्ये यावं आणि घराचं स्वप्न पूर्ण करावं यासाठीचा हा एक्सपो इथे अतिशय योग्य किमतीत, योग्य दरात, योग्य ठिकाणी नाशिकमधल्या वेगवेगळ्या ठिकाणी या घरांची उपलब्धता करून देण्यासाठी हे एक्सपो आहे. त्याचबरोबर काही ऑफिसेस जी आज ऑफिसची डिमांड होते ह्या ठिकाणी ऑफिस हवं, एक चांगला प्लॅटफॉर्म या माध्यमातनं, एक्सपोच्या माध्यमातनं नाशिककरांनी अनुभवला. आणि मला वाटतं आज काल आजमध्ये बघितलं तर 25,000पेक्षा जास्त लोक इथे येऊन गेली आहेत, त्यांनी बुकिंग पण केले. मला वाटतं आज घराचं स्वप्न पूर्ण करत असताना प्रश्न पडतो की कुठल्या प्रकारचं घर बघायचं किंवा कुठे असेल, तर असे अनेक प्रश्न मनात असतात. आणि घर घेणं हा प्रत्येकाच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा आनंदाचा टप्पा असतो. एक स्वप्न घेऊन माणूस जात असतो की मला ह्या या बेसिक फॅसिलिटी, अम्युनिटीज हव्या आहेत. आणि त्याच्यामध्ये मी देखील काही स्टॉलला भेटी दिल्या आणि मलाही जाणवलं की माझ्या नाशिकमध्ये एवढ्या सुविधा, म्हणजे 10-12 लाखापासूनच्या घरापासून तर अगदी काही करोडोंमधलं घर पण इथे अवेलेबल आहे. अगदी हेलिपॅड असणारी बिल्डिंग पण आमच्या नाशिकमध्ये तयार होते. मला वाटतं की नाशिकची प्रगती बघत असताना आनंदही होतो आणि बऱ्याच जणांच्या प्रायोरिटी असतात, कोणाला जिम हवी असते, कोणाला ऑफिस कनेक्टेड हवं असतं, कोणाला स्विमिंग टँक. तर मला वाटतं आजच्या या सगळ्या मॉडर्न च्या पण गरजा लक्षात घेता आणि एक सामान्य गरीब कुटुंबाला पण परवडतील ह्या रेटमध्ये पण घरं अवेलेबल आहेत. मला वाटतं इथे आल्यानंतर कदाचित अजून जास्त चांगलं नियोजन आपण करू शकतो आणि घर तर घ्याच, परंतु नियोजन कसं करायचं यासाठी सुद्धा हे मोठं मार्गदर्शक असं आपलं होमेथॉन प्रॉपर्टी एक्सपो आहे. जास्तीत जास्त लोकांनी यावं. त्याबरोबर मी इथल्या टीमचं, इथले अध्यक्ष आणि सगळ्या टीमचं, खूप नामवंत आणि खूप अनुभवी लोक आहेत ज्यांनी अनेक वर्षापासून हे काम सुरू केलं आहे आणि आज नाशिककरांसाठी त्यांनी ह्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. मी त्यांचाही मनापासून आभार मानते आणि परत एकदा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हे एवढं नक्कीच म्हणते की घराचं स्वप्नपूर्तीसाठी इथे एकदा नक्कीच व्हिजिट द्या.
तसंच केंद्रीय मंत्री भागवत कराड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नाशिक या शहरामध्ये नरेडकोतर्फे रिअल प्रॉपर्टीजबद्दल एक चांगलं एक्झिबिशन आयोजित केलेलं आहे. आज भारत देशाचा केंद्रीय अर्थराज्यमंत्री म्हणून या प्रदर्शनाला मी भेट दिली आणि त्यावेळेस सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या वेगवेगळ्या केंद्र सरकारकडे ज्या मागण्या आहेत त्याच्याबद्दलसुद्धा निवेदन प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये GSTबद्दल असेल किंवा इन्कम टॅक्सबद्दल असेल, म्हणजे फायनान्स डिपार्टमेंटच्या मागण्या आणि प्रधानमंत्री आवास योजना जी 2024पर्यंतच आहे त्याला एक्सटेन्शन मिळावं अशा वेगवेगळ्या मागण्यांचं निवेदन आम्हाला मिळालं आहे. पुढच्या आठवड्यामध्ये मी ज्यावेळेस दिल्लीला जाईन तर या दोन्हीही मागण्या संबंधित कॅबिनेट मंत्री माननीय हरदीप सिंग पुरी असतील किंवा देशाच्या अर्थमंत्री माननीय श्रीमती निर्मला सीतारामन मॅडम असतील, त्यांच्याशी भेटून चर्चा करून यांना फायदा कसा मिळेल इथले नागरिकांना, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि या असोसिएशनचे अध्यक्ष, सचिव आणि सर्व पदाधिकाऱ्याचं मनापासून मी अभिनंदन करतो. अत्यंत चांगलं, विशेषतः मध्यम क्लास आणि लोअर क्लासच्या लोकांसाठी घरासाठी त्यांनी आयोजित केलेलं प्रदर्शन अत्यंत चांगलं आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन आणि त्यांच्या पुढील कामास माझ्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी जयेश ठक्कर, कन्व्हेनर, नरेडको होमेथॉन 2023. आज एक्सपोचा तिसरा दिवस आहे. गेले 2 दिवसापासून प्रचंड लोकांचा प्रतिसाद आहे आणि त्यात आज शनिवार आणि सुट्टीमुळे अप्रतिम प्रतिसाद. दुपार म्हणजे सकाळी 11 वाजेपासून तर आत्तापर्यंत माझ्या माहितीनुसार कमीत कमी 16-17 हजार लोकांची भेट झाली असेल, कदाचित जास्तही असेल किंबहुना. आणि कालपर्यंत एकूण फ्लॅट, शॉप, प्लॉट मिळून 99 चा आकडा गाठला होता. आज कंटिन्युअस सकाळपासून आम्ही चांदीचे नाणे वाटतो आहे, तर संध्याकाळी 8:30-9पर्यंत आम्हाला तो कदाचित काउंट भेटेल. माझ्या मागे तुम्ही रजिस्ट्रेशन काउंटर बघू शकता. रिअल टाईम आत्ता 7:30 वाजता सुद्धा किती गर्दी आहे, लोकांचा ओढ किती आहे येण्यासाठी. राहिलेल्या लोकांना, राहिलेल्या नागरिकांना मी तुमच्या माध्यमातून आवाहन करेन, उद्या आणि परवा 2 दिवस अजून एक्सपो आहे, त्याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा आणि गृहस्वप्न आपलं पूर्ण करावा. धन्यवाद.
प्रदर्शनाचे मुख्य प्रायोजक म्हणून दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपरचे chairman Deepak Chande, powered by Rungta बिल्डकॉनचे ललित रुंगटा हे लाभले असून सहप्रायोजक बँक ऑफ महाराष्ट्र तसंच LIC housing तसंच ऑनलाईन पार्टनर म्हणून housing.comचे सहकार्य लाभले. होमेथॉन प्रदर्शनाचे यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन, सचिव सुनील गवांदे यांच्यासह भाविक ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, अश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, उदय घुगे, हर्षल दांडे, अभय नेरकर आदी प्रयत्नशील आहे. या प्रदर्शनात सर्वसामान्य ग्राहक ते उच्चभ्रू नागरिकांसाठी त्यांच्या आवडीनुसार गृहप्रकल्पांचे पर्याय उपलब्ध करून दिल्यानं नागरिकांनी नरेडकोच्या या आयोजनाबद्दल समाधान व्यक्त केलं. प्रदर्शनाच्या तिसऱ्या दिवशी सुमारे 18,000च्या वर नागरिकांनी भेटी देत गृहप्रकल्पांची माहिती घेतली. या प्रदर्शनाचा सोमवारी 25 तारखेला समारोप होणार असून नागरिकांनी या प्रदर्शनाला भेटी देण्याचं आवाहन नरेडकोच्या वतीनं करण्यात आलं आहे. News bureau, news today, Nashik.